मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामसाठी महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहणार आहोत, जे की येणाऱ्या एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक एक आहे, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? उत्तर आहे सुकुमार सेन हे भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, नंदादेवी हे शिखर कोणत्या पर्वतरांगेत आहे? नंदादेवी हे शिखर कोणत्या पर्वतरांगेत आहे? उत्तर आहे हिमालय पर्वतरांगेमध्ये नंदादेवी हे शिखर आहे. पुढील प्रश्न आहे, भारताची राष्ट्रीय जलधारा म्हणजेच नॅशनल वॉटरवे एक हे कोणत्या दोन शहरादरम्यान आहे? राष्ट्रीय जलधारा ही अलाहाबाद आणि हल्दिया या दोन शहरांमध्ये आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, स्वामी दयानंद सरस्वती यांनी कोणती सुधारणा चळवळ सुरू केली? स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, पंचायत राज व्यवस्था भारतात प्रथम कोणत्या राज्यात लागू करण्यात आली? पंचायत राज व्यवस्था ही भारतामध्ये प्रथमतः राजस्थान या राज्यामध्ये लागू करण्यात आली. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले विधिमंत्री कोण होते? पहिलं भारताचे पहिले विधिमंत्री हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, चोळ साम्राज्याची राजधानी कोणती होती? चोल साम्राज्याची राजधानी ही तंजावर होती. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, नियंत्रक आणि महालेखापरीक्षक यांची नेमणूक कोण करतो? नियंत्रक आणि महालेखापरीक्षक यांची नेमणूक राष्ट्रपतींद्वारे केली जाते. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इंडियन फॉरेस्ट ॲक्ट प्रथम कधी लागू करण्यात आला? इंडियन फॉरेस्ट ॲक्ट हा प्रथमतः अठराशे पासष्ट साली लागू करण्यात आला. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, बँक ऑफ बडोदाचे राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले? बँक ऑफ बडोदाचे राष्ट्रीयकरण हे एकोणीसशे एकोणसत्तर साली झाले. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रोजेक्ट टायगर हे कोण प्रोजेक्ट टायगर योजना भारतात कधी सुरू करण्यात आली? प्रोजेक्ट टायगर ही योजना भारतामध्ये एकोणीसशे त्र्याहत्तर साली सुरू करण्यात आली. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतीय सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची कमाल संख्या काय आहे? दोन हजार तेवीस नुसार हा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे चौतीस. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, मानव विकास निर्देशांक कोण प्रकाशित करते? मानव विकास निर्देशांक हा U N D P द्वारे प्रकाशित केला जातो. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारताला स्वतंत्रता अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस कधी अंमलात आला? भारताचा स्वतंत्रता अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली अंमलात आला. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, ई व्ही एम मशीन प्रथम कोणत्या राज्यात वापरण्यात आले? ई व्ही एम मशीन प्रथम कोणत्या राज्यात वापरण्यात आली? उत्तर आहे गोवा राज्यामध्ये प्रथमतः ई व्ही एम मशीन वापरण्यात आले. पुढील प्रश्न आहे, अमृतसर करार, त्यालाच लाहोर पॅक्ट असे सुद्धा म्हटले जाते, तो कोणत्या दोन नेत्यांमध्ये झाला? उत्तर आहे नेहरू आणि लियाकत अली खान या दोघांमध्ये हा अमृतसर करार किंवा लाहोर पॅक्ट झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, जवाहर सागर धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? जवाहर सागर धरण हे चंबळ नदीवर बांधले आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, एकीकृत कोषागार प्रणाली भारतात कुठे प्रथमतः अंमलात आली? उत्तर आहे मध्य प्रदेश. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, I N S Vikrant हे भारताचे कोणत्या प्रकारचे जहाज आहे? I N S Vikrant हे भारताचे विमानवाहू नौका या प्रकारामधील जहाज आहे. पुढील प्रश्न आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय मूळतः कुठे होते? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय मूळतः कोलकाता या ठिकाणी होते. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झाली? राष्ट्रीय महिला आयोग कधी स्थापन झाला? आन्सर आहे एकोणीसशे ब्याण्णव साली राष्ट्रीय महिला आयोग स्थापन झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, न्यायपालिकेचे स्वातंत्र्य हे घटनेच्या कोणत्या भागात नमूद आहे? न्यायपालिकेचे स्वातंत्र्य हे घटनेच्या मूलभूत अधिकाराअंतर्गत समाविष्ट आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, अणुचाचणी करणारे पहिले राष्ट्र कोणते होते? अणुचाचणी करणारे पहिले राष्ट्र अमेरिका होते. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीमध्ये वापरली गेलेली लिपी कोणती होती? हडप्पा संस्कृतीमध्ये वापरली गेलेली लिपी ही चित्रलिपी होती. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, किसान क्रेडिट कार्ड योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? किसान क्रेडिट कार्ड ही योजना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या वर्षी सुरू झाली. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे असे प्रश्न पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.